हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण I C D S paper तीन पाहणार आहोत आणि I C D एसमधील पर्यवेक्षिका या पदासाठी जे पोषण अभियान यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोषण अभियानावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. यामध्ये I C D S योजना व कायदे, पोषण अभियान, त्याच्यानंतर संगणक, जी के, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, मराठी या सर्व विषयांची माहिती व्यवस्थित दिलेली आहे. तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, I C D S I C D S योजना व कायदे प्रश्न भाग तीन याच्यावर आज आपण पोषण अभियान याच्यावर प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, मध्यान्ह भोजन कार्यक्रम कधी सुरू झाला आहे? तर मध्यान्ह भोजन कार्यक्रम हा जो आहे ना, हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव या तारखेला सुरू झाला आहे आणि मध्यान्ह भोजन कार्यक्रम पूर्णपणे केंद्र शासन पुरस्कृत आहे, म्हणजे शंभर टक्के याच्यामध्ये केंद्र शासनामार्फत पैसे दिले जातात. भारतात सर्वप्रथम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कोणत्या महानगरपालिकेने मध्यान्ह भोजन कार्यक्रम सुरू केला? तर भारतामध्ये ना सर्वप्रथम एकोणीसशे पंचवीसमध्ये मद्रास महान महानगरपालिकेने मध्यान्ह भोजन कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर मद्रास हे त्याचं उत्तर आहे. आता याला आपण चेन्नई म्हणतो, परंतु त्यावेळेला याचं नाव मद्रास होतं आणि मद्रास ही म्हणजे चेन्नई ही तमिळनाडूची राजधानी आहे. त्याच्या पुढे पहा, आता तिसरा प्रश्न आहे, मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचे नाव बदलून पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना असे कधी ठेवण्यात आले? तर आता सुरुवातीला जे मध्यान्ह भोजन कार्यक्रम नाव होतं की नाही, तर आता त्याचं नाव आहे पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना आणि ते कधी ठेवलेलं आहे तर सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये मध्यान्ह भोजन योजनेचं नाव बदललेलं आहे. कोणत्या इयत्तेतील विद्यार्थ्यांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचा लाभ होतो? प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच मध्यान्ह भोजन योजना, बरं का, हे लक्षात ठेवा. तर या योजनेचा लाभ हा पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना होतो. पहिली ते आठवीपर्यंत हे त्याचं उत्तर आहे. मध्यान्ह भोजन कार्यक्रमात सुरुवातीला कोणत्या इयत्तेतील विद्यार्थ्यांना मोफत भोजन मिळत असे? तर मध्यान्ह भोजन कार्यक्रमामध्ये ना सुरुवातीला पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनाच मोफत भोजन मिळत असे. मध्यान्ह भोजन कार्यक्रमात इयत्ता सहावी ते सात आठवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश कधी करण्यात आला?
तर मध्यान्ह भोजन कार्यक्रमामध्ये न इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचा समावेश हा सन दोन हजार आठमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे ही योजना सुरू झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव, तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार आठपर्यंत फक्त पहिली ते सहावीपर्यंतच पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनाच मध्यान्ह भोजन योजनेचा लाभ मिळत असे. परंतु दोन हजार आठपासून सहावी, सातवी आणि आठवी या विद्यार्थ्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळत आहे. आता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. त्याच्यानंतरचं पहा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रति दिवस प्रति बालक किती कॅलरी भोजन दिले जाते? आता मी परत सांगतोय, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना म्हणजेच मध्यान्ह भोजन योजना बरं का. त्याच्यामध्ये प्राथमिक शाळेतील, प्राथमिक शाळा म्हणजे पहिली ते पाचवी, तर ते चारशे पन्नास कॅलरी ऊर्जा मिळेल एवढा आहार त्यांना दिला जातो. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत उच्च प्राथमिक, उच्च प्राथमिक म्हणजे सहावी, सातवी आणि आठवी, उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रति दिवस प्रति बालक किती कॅलरी भोजन दिले जाते? तर याचं उत्तर आहे सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना सातशे कॅलरी एवढं भोजन दिलं जातं. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रति दिवस प्रति बालक किती ग्रॅम प्रथिने दिले जातात? तर याचं उत्तर आहे बारा ग्रॅम प्रथिने दिले जातात, हे त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत उच्च प्राथमिक, उच्च प्राथमिक म्हणजे सहावी, सातवी, आठवी, उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रति दिवस प्रति बालक किती ग्रॅम प्रथिने दिले जातात? तर याचं उत्तर आहे वीस ग्रॅम प्रथिने दिले जातात. म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच प्राथमिक बारा ग्रॅम आणि उच्च प्राथमिक म्हणजे सहावी, सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांना वीस ग्रॅम प्रथिने दिले जातात. मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचा उद्देश काय आहे? तर मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचा जो उद्देश आहे ना तो आहे प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करणे, हे त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांची पट नोंदणी व उपस्थितीचे प्रमाण वाढवणे हे सुद्धा आहे. त्याच्यानंतर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबवणे हे सुद्धा आहे. म्हणून त्याचं उत्तर आहे वरील सर्व. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना कोणासाठी आहे? तर भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना ही जी आहे ना ही अनुसूचित क्षेत्रातील कमी वजनाची बालके यांच्यासाठी आहे. अनुसूचित क्षेत्रातील गरोदर माता यांच्यासाठी सुद्धा आहे. त्याच्यानंतर अनुसूचित क्षेत्रातील स्तनदा माता यांच्यासाठी सुद्धा आहे. म्हणून याचं उत्तर आहे वरील सर्व, हे त्याचं उत्तर आहे.
Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana कधी सुरू झाली? तर भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana एक डिसेंबर दोन हजार पंधरा या दिवसापासून सुरू झालेली आहे. आणि doctor A P J Abdul Kalam हे म्हणजे मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जातात. त्याच्यानंतर ते भारताचे राष्ट्रपतीसुद्धा होते. नंतरचा प्रश्न आहे, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे लाभार्थी कोण आहेत? तर हा प्रश्न रिपीट झाला पण पर्याय बदललेत. तर गरोदर माता, स्तनदा माता आणि सात ते सहा वर्ष वयोगटातील बालके हे या योजनेचे लाभार्थी आहेत. म्हणून याचं उत्तर आहे वरील सर्व. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेमार्फत स्तनदा मातेस बाळंतपणानंतर किती महिन्यापर्यंत सदस्य योजनेचा लाभ दिला जातो? सदर योजनेचा, ते सदय नाही सदर, सदर म्हणजे ही योजना. तर Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेमार्फत स्तनदा मातेस बाळंतपणानंतर सहा महिन्यापर्यंत या योजनेचा लाभ दिला जातो. बा Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana सध्या किती जिल्ह्यात राबवली जाते? तर ही जी योजना आहे ना अमृत आहार योजना, ही सध्या सोळा जिल्ह्यातील जे अनुसूचित क्षेत्र आहेत त्यामध्ये राबवली जाते. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana किती एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत राबवण्यात येते? तर ही जी अमृत आहार योजना आहे ना ही एकशे अकरा एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत राबवली जाते, सोळा जिल्ह्यात आणि एकशे अकरा. त्याच्या पुढे पहा, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत गरोदर व स्तनदा मातेस महिन्यातून किती दिवस चौरस आहार दिला जातो? तर Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत गरोदर व स्तनदा मातेस महिन्यातून पंचवीस दिवस चौरस आहार दिला जातो. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत सात महिने ते सहा वर्षे वयाच्या बालकांना काय देतात? तर सात महिने ते सहा वर्षाचे जे बालक आहेत ना त्याच्यामध्ये मांसाहारी जर बालक असेल तर त्याला प्रत्येकी एक अंड दिलं जातं आणि जर शाकाहारी मुलं असेल तर त्याला प्रत्येकी दोन केळी दिल्या जातात किंवा त्या परिसरामध्ये ऋतूनुसार जे कोणतं फळ उपलब्ध असेल ते दिलं जातं. म्हणून याचं उत्तर आहे वरील दोन्ही हे त्याचं उत्तर आहे. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ना ते आहे कुपोषण निर्मूलन. त्याच्यानंतर म्हणजे अ हे त्याचं उत्तर आहे. पुढे स्त्रियांमधील ॲनिमियाचे प्रमाण कमी करणे हे सुद्धा बरोबर आहे. आता ॲनिमिया कशामुळे होतो? तर लोहाच्या अभावामुळे ॲनिमिया होतो. त्याच्यानंतर अनुसूचित क्षेत्रात गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणून याचं उत्तर आहे वरील सर्व, की वरील तीन कारणांसाठी ही अमृत आहार योजना सुरू केलेली आहे.
जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.